नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा 2 म्हणजेच पोकरा 2 चे या ठिकाणी फॉर्म सुरू झालेले. त्याचा फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी जर डॉक्युमेंट्स बघितले तर फक्त तुम्हाला एकच डॉक्युमेंट लागतं, ते म्हणजे तुमचं फार्मर ID काढलेलं पाहिजे. जसं तुम्ही तुमचा फार्मर ID टाकता, तुमचा संपूर्ण पत्ता असेल, तुमच्या आधारवरील सर्व डिटेल्स असतील, तुमच्या सातबारा वगैरे असेल, A to Z माहिती त्या ठिकाणी तुम्हाला दाखवली जाते. त्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल अपडेट केल्यानंतर तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. हाच पोकरा टप्पा 2चा ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, त्यामध्ये मग ठिबक असेल, तुषार असेल, शेततळे असेल, अशा प्रकारचे विविध योजनांसाठी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तो अर्ज ऑनलाईन कसा भरायचा याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिलाय, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी पोकरा 2.0 चे ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे बघूयात. तर सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी गुगलवरती आणि या ठिकाणी महापोकरा अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर पोकराची ऑफिशियल वेबसाईट येईल, यावरती क्लिक करायचं आहे एक नंबरलाच. आता या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, भरती सुद्धा निघालेली आहे, त्याचा सुद्धा ऑनलाईन फॉर्म तुम्ही भरू शकता. तर सर्वप्रथम या ठिकाणी तुम्हाला कोपऱ्यामध्ये कट करायचं ऑप्शन दिसतंय, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी बघा, ही पोकराची ऑफिशियल वेबसाईट आहे. टप्पा 2 म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा 2 ची. या ठिकाणी बघा NDKSP DBT 2 नंबरचा पर्याय, या पृष्ठाला भेट द्या, यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर याची ऑफिशियल वेबसाईट आता ओपन झालेली आहे. आता या ठिकाणाहून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आता दोन पर्याय, ॲग्रीस्टॅक ID आणि आधार क्रमांक. तर आपल्याला ॲग्रीस्टॅकनं लॉग इन करायचं आहे आपल्या फार्मर IDनं. तर या ठिकाणी शेतकरी ID प्रविष्ट करा, या ठिकाणी तुम्हाला तुमचा फार्मर ID टाकायचा आहे. खाली एक तुम्हाला उदाहरण दिलंय, ते उदाहरण सोडवा आणि सत्यापित करा, यावरती तुम्हाला क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमच्या आधारला जो नंबर लिंक आहे त्यावरती OTP जाईल. बंद करावरती क्लिक करा, तो OTP या ठिकाणी तुम्हाला आता सिस्टम मधील टाकायचा आहे. तुमच्या आधार कार्डला जो OTP आलाय तो OTP या ठिकाणी टाका आणि सत्यापित करावरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारसह OTP पडताळणी सुरू अशा प्रकारे दाखवेल, तर ओके करा.
आता नोंदणी आपली यशस्वीरित्या झालेली. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी प्रोफाईल तुमची कंप्लीट करायची. बघू शकता या ठिकाणी प्रोफाईल आपली अपूर्ण आहे. प्रोफाईलवरती क्लिक करा. तुमची वैयक्तिक माहिती, नाव, गाव, तुमचं या ठिकाणी जन्मतारीख, मोबाईल नंबर वगैरे तुम्ही चेंज करू शकता. खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. कोणत्याही प्रकारचे अपंगत्व आहे का, जर तुम्ही अपंग असाल तर होय करायचं, नसेल तर नाहीवर क्लिक करायचं आहे. अनुसूचित जाती, तुमचा प्रवर्ग निवडायचा जो असेल तो, तर आपला OBC प्रवर्ग समजा तर इतर निवडायचा आहे आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत म्हणजे अपडेट म्हणून ऑप्शन येईल, त्या अपडेटवरती क्लिक करा. आता प्रोफाईल बंद करावरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे पर्सनल इन्फॉर्मेशन झाली. आता ॲड्रेस फिलअप करायचा आहे, पुढे जावरती क्लिक करा. नंतर आपला ॲड्रेस टाकायचा मॅन्युअली, तुमचा जिल्हा, तालुका, गाव, पिनकोड या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे. पिनकोड टाकून देतो आणि पुढे जावरती क्लिक करतो. तुमच्या शेतीचा क्रमांक, गट नंबर, जिल्हा, तालुका, बेसिक माहिती आलेली आहे. पाण्याचा स्रोत संपादित करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर वैयक्तिक माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे का, तर होयवरती क्लिक करायचं आहे. आणि तुमचा मग का कोणता स्रोत आहे, तुमच्याकडे उपसा सिंचन आहे, कूपनलिका आहे, कालवा आहे, विहीर आहे की शेततळे, काय जे असेल ते निवडायचं आहे. तर या ठिकाणी मी समजा पाण्याचा स्रोत या ठिकाणी विहीर निवडतो. नंतर खाली बघा ऊर्जा स्रोत आहे का. ऊर्जा स्रोत म्हणजे काय, तुमच्याकडे वीज आहे की डिझेल पंप, कोणता ऊर्जा स्रोत आहे, तर त्या ठिकाणी होय करायचं. आणि वीज कनेक्शन असेल तर वीज, सौर असेल तर सौर आणि डिझेल असेल तर डिझेल. तर आपल्याकडे वीज कनेक्शन म्हणून मी वीज निवडतो आणि सेव्ह करतो. या ठिकाणी आपले पर्सनल डिटेल्स आता सेव्ह झालेले आहे. या ठिकाणी बघू शकता आपली विहीर आणि इलेक्ट्रिक कनेक्शन दाखवलेलं. आता आपल्याला करायचा आहे अर्ज. नवीन बाबींसाठी अर्ज करा हा पर्याय या ठिकाणी 3 नंबरचा, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम घटक निवडायचा. आता घटक कोणता निवडायचा आहे, तुम्हाला यापैकी कोणताही घटक तुम्ही निवडू शकता, तुम्हाला जो हवा आहे वैयक्तिक शेतकऱ्यांना तो. तर मी या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण, वैयक्तिक शेततळे, शेततळे स्तरीकरण, कोणताही घटक तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. किंवा मग वैयक्तिक शेतकऱ्यामध्ये इनलेट आउटलेटचं, फळबाग लागवड असेल किंवा सूक्ष्म सिंचन असेल, गोड्या पाण्यातील मत्स्यपालन असेल, बांधावरील झाडं असतील, विविध संरक्षण शेती असेल, विहीर पुनर्भरणा असेल, रेशीम उद्योग असेल, खूप सारे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिले. तर या ठिकाणी मी सूक्ष्म सिंचन निवडतो. नंतर मग त्यामध्ये तुम्हाला ठिबक सिंचन पाहिजे की तुषार सिंचन पाहिजे, तर आपल्याला तुषार सिंचन हवंय, ते मी निवडतो. नंतर बघा घटकाचा प्रकार या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे, म्हणजे लहान स्प्रिंकलर आहे की म्हणजे चल स्प्रिंकलर आहे की मायक्रो आहे की मिनी आहे. तर आपलं चल स्प्रिंकलर आहे जे आपण शेतामध्ये रेग्युलर यूज करतो ते आपलं चल स्प्रिंकलर आहे, ते मी निवडतो. नंतर त्याचा डायमीटर सॉरी कपलरचा व्यास निवडायचा तुम्हाला, तर 63 व्यासचं पाहिजे की 75, तर आपल्याला 75 जनरली पाहिजे. आणि पुढे जावरती या ठिकाणी क्लिक करायचं. आता डॉक्युमेंटचे पात्रताचे निकष दिलेत, आवश्यक कागदपत्र दिलेत, बघून घ्या व्यवस्थित आणि पुढे जावरती या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमची जमीन वगैरे प्रवर्ग कोणत्या गावात आहे, किती हेक्टर जमीन वगैरे व्यवस्थित दाखवलं जाईल. आता या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं. खाली आल्यानंतर या ठिकाणी बघू शकता तुमचा शेत क्रमांक, सर्वे नंबर आलाय. आता तुषार सिंचन मागणीसाठी करावयाचे क्षेत्र किती आहे, तुम्ही किती गुंठे समजा 40 एकर 40 गुंठे देऊ शकता किंवा 90 गुंठे देऊ शकता. तर समजा मी या ठिकाणी 1 हेक्टर आहे तर 99 गुंठे या ठिकाणी देऊन टाकतो. 99 गुंठेसाठी पाहिजे. कोटेशन अपलोड करायचं, जेथून तुम्ही ते स्प्रिंकलर किंवा ठिबक घेणार आहे ते दुकानदार तुम्हाला कोटेशन देतात, ते कोटेशन आणा PDF स्वरूपात या ठिकाणी अपलोड करायचं 5 MBच्या आतमध्ये. मी अपलोड केलं आता आणि पुढे जावरती क्लिक करतो. जमिनीचे तपशील आणि वैयक्तिक तपशील वगैरे दाखवलाय. या ठिकाणी तुम्हाला संपादित करायचं आहे किंवा अर्ज करण्यासाठी पुढे जावरती क्लिक करायचं. तर अर्ज करण्यासाठी पुढे जावरती क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हमीपत्र आलंय. एकदा हमीपत्र व्यवस्थित बघून घ्या, वाचून घ्यायचे आणि एक डिक्लेरेशन मी नमूद केलेल्या सर्व अटी शर्ती मला मान्य आहेत आणि पुढे जावरती क्लिक करायचं. आता स्वघोषणापत्र आलं या ठिकाणी, या बॉक्सला तुम्हाला टिक करत घ्यायचं. मी या ठिकाणी टिक करतो बघा. या पद्धतीने सर्व बॉक्सला तुम्हाला टिक करायचंय आणि या ठिकाणी टिक करून सबमिट करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचंय. परत या ठिकाणी प्रिंट डाउनलोड आपला फॉर्म या ठिकाणी भरणं झालेला आहे. ही प्रिंट तुमच्याजवळ ठेवायची. आता या ठिकाणी प्रिंटचे तुम्हाला कस्टमरला किंवा शेतकऱ्यांची प्रिंट काढून द्यायची किंवा वैयक्तिक भरत असाल तर तुम्हाला सेव्ह करून ठेवायची. आता ही प्रिंट आपली या ठिकाणी सेव्ह झालेली आहे. आपण जे आता अर्ज केले ते कुठे दिसतील तर माझे अर्ज या पर्यायामध्ये तुम्ही केलेले अर्ज तुम्हाला या ठिकाणी दिसतील. अशा पद्धतीने तुमचा अर्ज तुम्हाला या ठिकाणी पोकराच्या 2.0 वेबसाईटवरती या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने करता येतो. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.